Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Didu. आले पाहिजे. आमच्या दिदू बालचा आज birthday आहे. मी चाललो आता मस्त केक आणाले. आई, तू वावरात चालली का birthday च्या दिवशी? पहा माहिती या ठिकाणी कुठे, त्याच ठिकाणी 5-6 महिने अगोदर आपल्या पायाची हड्डी तुटली होती. ते डब्बा काढणं त्याचा आला परत भरता येते. सुरू आहे, काही समजा नाही लागलं. हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे. तिच्यापाशी दे रे, होय फोटो काढाले. आमच्या दिदू बालचा आज birthday आहे. मी चाललो आता मस्त केक आणाले. आई, तू वावरात चालली का birthday च्या दिवशी? पहा माहिती आता वावरात चालली ते म्हणून.
नाही ना, दोन तीन पाच सहा उरले तिनं आता मग घेतले डबल ते.
हे birthday गर्लची मम्मी होय, कच्च्या ड्रेसवाली वावरात चालली. आता मी वावरातून गाडी घेऊन येतो मस्त.
म्हणजे तुम्ही 7 वाजता येत आहे का गुरु वावरातून?
काय काय जाशील तिथं? चाललो मस्त वावरात गाडी बसून. आई आई पा कुठे आता मागच्या माग गाडी पुढं पाय रे ड्रायव्हर, तू नको पाहू आमच्याकडं. मी स्मार्ट दिसतो पण नाही आहे ना तुमच्या तिच्या ड्रायव्हर जवान जवान.
पीठ लावलं.
हे आलं आपलं वावर आता मस्त जबरदस्त. कोणतं? लाईन्या येतोय का लाईन्या? आणि हे जिथं कुठे आहे ना आपली, तिथंच इथून 5 महिन्या अगोदर, 6 महिन्या अगोदर या ठिकाणी कुठे आहे, त्याच ठिकाणी 5-6 महिन्या अगोदर आपल्या पायाची हड्डी तुटली होती. पायाची नाही, पायाच्या बोटाची हड्डी तुटली होती. दे रे पवीन काढून. पवीन म्हणते मला बोकणार रे. आता तुम्हीच सांगा, मला चष्मा आहे ना.
चार डोळे असून फायदा काय ते टंगडा मोठा.
जबरदस्त वातावरण आहे शेतातलं, एकच नंबर वाटा लागलं बढ्या. हे पण आपलं वावर चिबडीच आहे म्हणून सारा गवत निघते झालं, पाण्याने असं धरून राहते, त्याच्याच्यानं डवराही चालत नाही, काही नाही. मेन म्हणजे डवरा मारायला बैलच नाही आपल्या इथं, चोरून नेले भोसूच्या आहे ना. त्याचे बरोबर नाही होणार आहे, त्याची कटाईच होणार आहे भोसूच्या आई. नाही रे पवीन, आपल्या बैल कटाईने नेला ना चोरून, त्याची तसं हालत होणार.
ते तिकडे निंदन झालेलं आहे.
इकडं मागं निंदन झालं मस्त चकाचक. हे डोबऱ्याचा भाग आहे म्हणून इथं जरासं कमी कमी दिसते. नाही रे पवीन, हे डोबऱ्याचा भाग आहे, हे डोबऱ्याचा भाग आहे म्हणून याच्यात जरासं सोयाबीन खराब झालं.
ते निघायचं आहे म्हणून
इथचं डोबऱ्याचा भाग आहे हार्वेस्टरच्या पुढचं, तिथं जरासं म्हणून खराब झालं, पण तिकडलं मस्त आहे एकदम टकाटक. जबरदस्त वातावरण आहे इथं एकदम बढिया. काऊन रे
नाही का बरं नेलं गेलं.
हे कोण आणून दिलं बाई एवढा मुरुम?
येणं रे होय ना, या पोरगं नाही का, या पोरानं का रे पैसे देऊन टाकले मापली बजेट नाही म्हणजे राजा डबल म्हणजे आण म्हणे दिले तुझ्या आण नाही आणलं नाही राज्य दोन त्याला आहे आपल्याकडे, आपले आपले गेले नेऊन या पोरानं.
पैसे आहे का त्याच्याकडे आपले? हा हा.
11 14 ट्रॅक्टरात तिथपर्यंत दाबत नेला.
मग
याने 30 सांगितले होते, तर आता आणखी त्याकडे 16 ट्रॅक्टर आहे, निकाल कुठून?
आणि पैसे त्याला देऊन देईल पुरे.
नाही ना बे, पैसे नाही
अच्छा अच्छा. आनंद ना मग ते.
नाही आणत त्या.
जाऊ दे,
नाही राहिला आणूनच नाही राहिला ते.
चला मग जाऊ मग. कधी असाल तुम्ही? पागल झाला का बाया थोतराचा
आणून राहिलो ते आणत होतं आपण पैसे दिले की ना बाबू म्हणे पाहिजे नाही म्हणे आता आता नाही आणत तुम्ही.
तूही मग मागून येऊन लेकाचं कुत्रं तिले मारा लागलं.
या, या, या रे ला, या.
लाईनानं मारलं का कुत्रीनं मारलं? बदमाश लेकाचे. चला मग जा, आपापल्या कामी लागा लवकर लवकर. हे आमचं शेड असंच राहिलं, पाणी येऊन पडलं, त्याच्यात मुरुम नाही आहे आपल्या इथं. आपल्या इरीचा मुरुम जे आहे संपला ना, मग होता तेवढा टाकून दिला नाही रे पवीन. आणि हे आपल्या वावरातली कुत्री नाही, ते वय लाईन आहे, ते आपल्या इथं राहत नाही. केवढूसा दिसायला लागला ट्रक, एवढूसाच दिसते. तर आता आईन पवीन भाऊ चालले कामाले, मी चाललो घरी मस्त. जिंदगी एक सफर है सुहाना. हा चाललो चाललो, चलो. पाणी या लागलं उगीच काही बिन
झाडं लावली होती मरून जाय. रात्री आलं म्हणून मी काल आलतो एवढे नाही आले.
येते बरं. आजही पाणी आई
लावलेले झाडं होईना पाण्याची वाट पाणी किती म्हणून आली इथं म्हणून.
स्पेशल पाणी टाकाले.
आता लावले ना ते झाडं म्हणजे करू काल आलतं म्हणून आलं नाही. काल आलं होतं पाणी.
ते डब्बा काढणं त्याचा आला रपरप तर भरता येते.
दोन गुंड नाही आलं.
नेऊन देऊ का बाई? नेऊन देऊ का बाई? अय पावे नेऊन दे रे आपल्या आईले.
नाही रे, ते एक मी नेऊन माहिती कमी केलं.
मी नेऊन देतो ना मग. जाय मग तिकडं. आपापल्या कामी लागले. आता मी जातो घराकडं, मस्त दिदू बाळसाठी केक आणतो मस्त, आणि birthday गर्लचा birthday साजरा करू संध्याकाळी. छोटासाच birthday आहे, जास्त काही मोठा असा धमाल नाही आहे आपला बजेटनुसार. तर आता जातो मी घराकडे. ए झोरा नेऊ का?
पैसे आहे का?
हो झोरा नेऊ का? तर अशा प्रकारे निघतो आता मी.
माझ्या birthday आहे उद्या, मीच फुगवून आलाय उद्या. नाही ना, पण माझेच होय ना ते. तुला कोण म्हणते तुझे होय म्हणून? विचार बोल मम्मीले, माझे होय म्हणलं. ये रे भैया, ये मा.
भाऊ.
दे रे भैया, दे.
इले द्या म्हणा भाऊजी.
हे दे का?
नाही, तिचा काही birthday करू नये आपण.
हे दे, हे दे मला.
हिचा birthday काही करू नये.
ऑरेंज दे. ते दे, हे दे ऑरेंज वाला.
हे देत नसन तर.
ऑरेंज दे मला.
तू देत नाही का? मग बलून लावायचे का नाही असे? तुझाच birthday आहे ना, दे पटकन. हो.
प्ले पलत होता. <laughs> हे आमच्या भैया बघा, एवढा फुगे लावा लागला, आमच्या बलून लावा लागला. आमच्या भैया दीदीच्या birthday च्या आधी किती मेहनत करायला लागला आहे. मला देत आहे आणून. भैया, birthday कोणाच्या आले? भैयाच्या आहे का? <laughs> दीदीच्या काय आहे मग? हो.
तुमच्या गोदीच्या आहे का दोधीच्या?
<laughs> देऊन दे, देऊन दे, द्यायला दे, घे म्हणा, घे म्हणा. नाही पाहिजे म्हणा, <laughs> नाही पाहिजे म्हणते, घे.
काय पाहिजे? घे पागल.
हा ना, आता चालली मोती.
पागल तोंडाची पागल.
लाईट गेली आमची वाली आणि आता लाईटची वाट आहे. कधी येते काय माहीत आता. दरवेळेस birthday च्या वेळेस लाईट चालली जाते. आणि भैया आमचा जितू बघा कशी धिंगाण करायला लागली आणि भैया मला बलून द्यायला लागला इथं लावासाठी. birthday गर्ल तयार व्हायची आहे आणि अलिशा दिदी आमची आलेली आहे. सृष्टी आतू जी सर्वात म्हातारी आहे आमच्या मोहल्ल्यामध्ये, ते सुद्धा आलेली आहे.
घेऊन घेऊन बसले.
आहे ना अलिशा दिदी?
पांघरून गिंगरून घेऊन थंडी लागत आहे.
थंडी लागा लागली काऊन की इकडं पाणी सुरू आहे ना, वातावरण कम मस्त झालं.
खरंच आजचं वातावरण चांगलं आहे.
श्याम मामूची मुलगी आलेली आहे. अजून तुला ताप येते का?
सृष्टी बीमार
नाही, पण मला थंडी लागते.
बस तिथे सध्याची बस.
नाही पडणार आहे.
हाय उन्नू, हे पाय आमची उन्नू मॅडम, सिद्धू, आरव, किट्टू दीदी, बेबी डॉल <laughs> म्हणजे पाप दीदी, बेबी डॉल
आम्ही लोकांचं बसून तुमचा बर्थडे झाला.
त्यापेक्षा दरवाज्यातून एक एकाला एक एक ऍक्शन करत होत नाही का?
डाली.
एक एक.
हो दादा, असं असं बोलावं एक एकाला
हा
हो, एक एकाला बाय बाय हाय करत मग.
एक ऍक्शन करून पिले पाले मस्त दादा कोण असं ये एक एक ऍक्शन करा मला, मी फोटो काढतो तुमच्या.
हा हा हो, जमते ना.
चला जा चला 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 जा जा.
चला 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 चला. हाय सिद्धू दीदी. हा किट्टू दीदी, अरे एवढीच मारली ना हे. नाही रे, खालीच गेला हे त्याची डॉल. आरो तो बाबा मी आणलं, लयच स्टंट मारला आरो ना.
डेंजर.
तर आज दिदूबाळचा birthday आहे आमच्या, तर त्याच्यासाठी जोरात शुभेच्छा द्या. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Didu. जमलं, बढिया बढिया. Return of the day. कोण आहे का बाई? पडशील, आरामशीर जाय. चप्पल घाल, चप्पल घाल. बरं, ए आपल्या इथं जे पाहुणे मंडळी आलती त्याच्याबद्दल काय मत आहे अलिशा दिदी तुझं?
काय माहित असणार मला?
काहीच नाही.
नाही.
त्याचं व्यक्तिमत्व, कर्तृत्व, त्याच्याबद्दल 2-3 शब्द.
नाही नाही बा, त्यांनी सर्व चांगलं केलं.
आहे की नाही? ॲम्ब्युलन्स दिली आपल्या गावले, मग हा कामी, मग कामी येऊ शकते.
बा कधी पण गरजे टाइमला काम येऊ शकते ती वस्तू आहे.
आज हे बिमार पडली तर इले ते ॲम्ब्युलन्स कामी येऊ शकते, नाहीतर हे दिसाच लागली बिमार थोडी थोडी.
मेन गोष्ट म्हणजे किती वाटत होतं ॲम्ब्युलन्स आहे म्हणलं आपल्या इथे आपण जिल्ह्यात फोन ठेवला.
मग हाय आपली वाली स्पेशल गावासाठी आहे.
बरं बोला.
बरं,
तिथे येत नाही आपल्या एरियात नाही त्या काकूच्या कोणत्यावर
तिथं येते ना, तिथं येते, तिथं येते, बस झालं.
तिथून घेतो.
<laughs>
पाय धरतो एक पाय प्राप्ती तू द्या.
या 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 मंडळी आलेली आहे. दोन मंडळी होय का? दोन आहे तू या दर्शन भाऊ, तुमच्यात दोन आहे, एकच तर आहे. तुम्ही एकटे झाले? मंडळी येते म्हणजे दुसरी. हा या.
हिंदवी.
हिंदवी पाटील, हिंदवी पाटील आलेली आहे. डान्स आहे आता तिचा आपल्या इथं जबरदस्त.
नाही तर ते नाही करत का? आणि गौतमी पाटील, ते गौतमी पाटील करते.
नाही नाही, ते गौतमी पाटीलचे डान्स नाही व, हिंदवी आपली रीलवाली, रीलवाली, रील मस्त आहे ते रीलवाली हिंदवी.
हा, रीलवाली. बढिया करते पण ते डान्स करते का बाई तू आता?
हो.
फुल आहे भंगडी सध्याच्या घरी.
डान्स करते तू? डान्स करते? तू डान्स करते का?
मस्त मस्त दिलेच घातला का तू? छान छान दिशा लागली तू पण ग अक्षू, मस्त दिलेच घातला तू.
डान्स करते का ग? तू डान्स करते? नाही म्हणते.
ड्रेस तुमचा आम्हाला देऊन द्या एक एक किलो.
अरे पडशील बाबा, डोक्यात फुटते.
बसा. किती खाली बसा. तू समजत नाही का?
हो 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 हो. बुके आणला लता का कोण? बापरे बुके ये बाबा, बुकेच बुके आहे.
वहिनी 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 बुके वहिनी बुके बुके वहिनी
दीदीला दिलं मग तुला देईल.
वहिनी बुके वहिनी.
बेटो बेटो आहेत बुके बुके.
काय आणलं?
हे अनिताताई नीताताईचा होय ते. तिचा इकडं पार्सल आहे ना. हो
आपण बापरे झाल्यावर फोटो काढू दीदी सोबत बुके देताना है ना?
बरोबर. हा ते थंबनेल लावू आपण, आहे की नाही? ते वाला थंबनेल लाव गँगचा.
राम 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 राम.
जय शिवरायवाला होईन मी जय शिवरायवाला होय.
जय श्रीराम.
आले पाहिजे.
पप्पी घेन तिची, पप्पी घेन, पप्पी घेन तिची.
हाय बाबा.
वा, कशी हसते, हसते लय मस्त ती, हसते लय मस्त ती.
ते बघ शुभ्रा.
राहुल भाऊची एंट्री झालेली आहे. आमचे राहुल भाऊ यांना आमच्या घरी येऊन बोलावलं मी तुले, तू दिसलाच नाही मला.
काय लागे तुला मला मगाशी नाही बोलावलं. काय तू डबल मागून
जय शिवराय. तू दिसला नाही मला.
बँड पाहिजे.
बँक का
हो, बँड पाहिजे.
भले भला होता स्पेशल काय काम आहे पाहू.
ए girl, birthday girl इकडे ये. birthday गर्ल तिकडे पळा लागली.
बोलावं लागली यायला अंदर ते.
हो का?
हो.
ए दिदो ये ना, बोलाव ना त्याले. दिदो ये मा, ये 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 मा, ये बोलाव त्याले.
बापरे, तू आईन तू तर मॅचिंगच झाली.
हा हा, मॅचिंग आहे नी. भैया काय भैया आले का?
आम्हाला तर सांगितलं डीजे येणार आहे आपली तू.
मीता भोपलीले दात फुटलेले का तिले आहे ना? तीन खाली आहे. हो, हसते तर लयच मस्त ते.
आहे ना शुभ्रा?
तीन खाली आहे बापा, 1 2 3 4 का 5 दात वरतून आहे तिले. तर आमच्या जुन्या मंडळी आल्या जे प्रत्येक birthday ला हजर राहतात. आमच्या शानिका काकू आणि हो सॉरी आंटी झाली आहे ना, आणि कोकिला काकू.
हा होतं काय तुका जावा.
थोडस उलट झालं आहे ना, मी इकडे आंटी कर लागलो.
काय काम आहे काय काम?
बकरी.
अगं अशी म्हणजे गळा बसेल बकरी हातावर जस्ट जस्ट नाव आहे का?
दिदूचे मामा दर्शन मामा, दर्शन मामा स्पेशल दिदूच्या birthday साठी आले. कसं वाटलं दर्शन मामा तुम्हाला आमच्या घरी दिदूच्या birthday च्या दिवशी आले तर?
विकेशले फोन लावायचा त्या गाडीत बसायचं.
मस्त वाटलं. मस्त वाटलं, थंड वाटलं.
त्यांचा उतरत नाही तरी बसायचं.
गाडी आणली का फोर व्हीलर?
मग त्या कारखान्यापासून फोन लावायचा.
एका फोर व्हीलर मध्ये एकच माणूस आला, ब्रँडेड माणूस आहे, साधा काम नाही आहे.
आहे का म्हणते साधं काम नाही आहे.
जमलं? गोपाल भाऊ आलेले आहे. काय रे बा गोपाल, ते कोपरान ते पेलट गोपाल आला हो. गोपालची कमी होती जास्त.
एखादी.
चला
मी वहिनी पाहू राहिली, मी वहिनी मध्ये.
हो ना. हा लावत नाही ते समो, ते चष्मा त्याच्या टोपीवर अटकव, मस्त दिसते मग.
साईडला होतो ना.
अरे थांब ना रे, लावू नको ना, आवाज नको वाढवून नाही तुझ्या.
अरे वा, केक काढ.
ये happy birthday to you, happy birthday. याला फुटतच नाही लागले. ये फुटलं. Happy birthday to you. अरे गलत झालं रे यावेळेस. फकडीचा दे म्हणलं, येणं पानाचा दिला मूर्खाना. त्याला म्हणलं होतं. अरे बा मिता बेली.
हा गाण्याचा आवाज वाढवून दिला आणि ते हे करू राहिलं.
आता हसते. हे घे हे घे हे घे हे घे हे घे. तिच्यापाशी दे रे. होय, फोटो काढाले.
थांबा आता खाली पाडून आणतो.
साफ कर दिले, साफ कर. वाजू थांब.
बाई मग बाई लहान होती त्या फुगं फुगला तिच्या ओटाला एवढं मोठं.
भैया हरवेसच फोडते का ते.
गाडी आणो, नवीन वस्तू गाडी आणो, काही आणो, त्याला गाडीची कल्पना सुरू द्या जावा.
भैया फोलता हा कितू दीदी बुके दिला.
Thank you नाही म्हटलं दीदी.
Thank you म्हणायचं दिदो, म्हण आता thank you thank you. भैया मागच्या वेळेस उद्घाटन केलं होतं म्हणलं ते तुमची गाडी सर्व याच्यात असेल ना इमे. आता काय काय म्हणते म्हणता त्याले पवीन, काय म्हणत असते गाडी गॅरंटी पिरियड मध्ये आम्हाला टायर बदलून पाहिजे. <laughs>
नॉर्मल आहे.
यानं लेखा लगेच लगेच तोडून टाकली होती बदमाश.
काय बोलत तुझा ड्रेस घेतली ना तू.
<laughs>
भैया दीदीचा आहे, देऊन दे दीदीला.
देऊन दे तिला भैया, सर्व्हिसिंग करते आता त्याची पुरी. अरे अबे त्याच्यात लहान आहे ना अजून ते.
भैया दीदीला देऊन दे.
तू होय भैया लहान ना ते बडी दीदी होय, देऊन दे.
दीदीला दे दीदीला.
काय ते लहान काय देऊन दे दीदीला.
सगळ्या तोडून टाकते सगळ्या.
गाणं लाव मस्त. हो गाणं लाव त्याच्यावर होय. आत्ताच लावजो. Dish cake काय म्हणला आंटी?
ते दादा जेवायला देत नाही म्हणते ना, बरोबर आहे.
देतो ना.
नाही रे, आता
असं तर कसंही देतो मी.
आज जेवण घालते का सुना?
नॉर्मल जेवण म्हणले व्हिडिओ टाकायचा आहे म्हणले. इकडे बा.
चॉकलेट फुटलं आता ते, झालं का? आज घे ना.
तरी एक काढून दे.
कोणाले?
एक काढून दे मग.
अक्षुली त्यांचेच घे ना खालचा काळावाला.
सिद्धूले हातीच झाला तिघाले.
त्यांना काळा दे. माय लॉक सुरू आहे ना दर्शन भाऊ, थांबा तसेच थांबा.
काय ना सारिका काकू आहे ना, देत नाही ना.
येटातल्या सर्वात बुजुर्ग महिलेला द्यावं पहिले. हा सगळ्यांची आजी होती, जवान आहे आजी.
पान ठोका पाहिजे.
म्या काय म्हणलं होतं वहिनी, बरोबर आहे ना? म्या काय आणलं बालभाऊ, वहिनी एकट्या झालत्या. म्या म्हणलं एकट्याच कशा काय इकडे आलं लगेच आलं नाही वहिनीची तर त्यांनी बालभाऊ येणार असं होऊ शकत नाही. पण बालभाऊ इथे लगेच तयार आमचे.
पिल्लू आपला वसंता म्हणून दाखवते ना.
पाहिजे सोनताई, वाव पाहिजे लयच प्यारा आहे भैयात, भैयासारखाच क्यूट आहे ना.
प्यालू प्यालू. टोपी आहे का त्याची? डबल डबल हा, एकदा शॉर्ट व्हिडिओ काढू आपण.
छोटा भैया म्हणताय हे टाकलं ते टाकलं दिसा लागलं पाय तर ते. दिदू बाळ तुझ्या आणखी एक भैया आला, अजून भैया आला तुला एक आहे. हे सेम आणि हे सेम टकलू. दिदूला दिदीनं गिफ्ट दिलं. हे काय आहे मा एबीसीली काय असून ताई हे कस खेळत असते रे? हा काय होय हे? दर्शन भाऊ मस्त आणलं कोणी आहे की रे, आपल्याला आवडलं हे. छोटा भैया होय ते. दर्शन भाऊ आपल्याला हे बघ गिफ्ट आवडलं ते तुझं बाळ. सुरू आहे काही समजा नाही लागलं. वाव छान, वाले वा तकलू बलिया दम.
तू कटिंग कर आता ते फोटो काढ.
ए उठा रे ए,
आलेले आहे का? मामाला मोठं समजलं बिना की आले.
चल ये दिदे दिदे लिहू दे, दिदे लिहू दे, चल देऊन द्या दे, चल घ्या.
Happy birthday Didu, thanks म्हणायचं.
काय
हो बापले, लयच मोठी आहे.
अजून आली हे आली.
हो, thanks म्हण दिदू. Thanks नाही म्हणलं. टिफिन काय दुधू प्याले बलिया, दुधू प्याले.
दूध प्याले.
टिफिन आलं.
हो, सगळ्या कामाच्या वस्तू आणल्या.
टिफिन टिफिन डब्बा.
गोपाल, थांब थांब थांब, उघड वा, उघड. काय याच्यात काय टाकत सांग बरं आम्हाला. कायच्यात काय टाकत सांग.
याच्यात पोळी, याच्यात भाजी.
हा. हुशार आहे लोणचं. हा, हुशार आहे. फोटो घ्या ए लेकरो, फोटो. चला. आणि आमचा व्हिडिओ पायदार बा उद्या सकाळी येवाला हा? समूह याची फोटो काढू तो याच्यात. नाही, मी उद्यासाठी व्हिडिओ बनवला मी. गोपाल उठ रे बाबा, गोपाल उठ. जाय तुझ्या बहिणीसोबत तू उभा राह. होय, जा ना. <laughs> तिकडं इकडं होय, तिकडं कुठे इकडं तरी होय तू. बस, जमलं जमलं झालं. तुला काढायचा का रे?
चांगले काढतो आणि इकडे मी काढतो नाही. चला राहू मी फोटो.
चला.
उभा राहा ना भैया, उभा राहा ना, उभा.
हा जी जी.
काढ रे फोटो. वाढून आणि काय हे बिघडते निरा सेटिंग.
समोसे भेटत होते नाही हो, छकुली, समोसे भेटत होते राहुल भाऊले.
गरम गरम होते.
मग काय तर?
करली इकडे ना मैदानात चष्मा गिष्मा आणला.
दिदो, मग.
वा.
अतिशय उत्तम होतं ते लहान लेकरांना. महाग आहे.
महागापेक्षा इमोशनल.
इमोशनल आहे ना. ABCD होय का? हे फॉर ॲपल, हे बढिया आहे शिकवण्यासाठी लेकराला आहे ना. समूह काढ ना.
घ्या ना फोटो काढा, घ्या.
सेल्फीच राहिली हिचं कधी बी. एवढा कंटाळा ते फोटो काढायचा माझं तिकडं एवढं येत नाही लेकाची. भैया आली तू फोटो मॅच काढले. तर इथं आमचा बालभाऊ, राहुल भाऊ आणि इठू भाऊ सुद्धा आला होता. अशा प्रकारे birthday आपला संपला. <laughs> मित्रांनो, आपला birthday इथंच समाप्त करूया. आजचा birthday आमच्या दिवसाचा एकदम बढिया झाला, उत्तम झाला आणि एकदम सगळे लोक आपल्या येटाळ्यातले म्हणजे मोहल्ल्यातले आले होते, त्यांनी चांगला प्रतिसाद दिला आणि त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि इथंच आपण आपला व्लॉग सुद्धा एंड करू. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय. बालभाऊ बाय. बरोबर दादा घसारली तिथं.